गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागाकरिता, शहरी भागाची जी जाहिरात प्रसिद्ध झाली किंवा अंतर्गत ग्रामीण भागाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, ज्या महिला या पदाकरिता प्रिपरेशन करत आहेत त्यांच्याकरिता बेस्ट बुक लिस्ट, नेमकी पुस्तक यादी, कोणत्या पुस्तकामधून आपल्याला अभ्यास करायचा आहे, जे वेगवेगळे टॉपिक आहेत तुमचे, जे सब्जेक्ट आहेत, कोणत्या टॉपिक करिता कोणतं सब्जेक्ट, सॉरी कोणत्या सब्जेक्ट करिता कोणते बुक तुम्हाला रेफर करायचे आहेत, त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली जाणार आहे. तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा काढता येणार आहे युट्यूबवरती. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. आणि जे बुक लिस्ट सांगितलेली आहे याच बुकमधनं आता जी एक्झाम झालेली आहे 102 पदांचे जशास तसे प्रश्न आलेले आहे, तुम्ही एकदा अनालिसिस सुद्धा करू शकता. ओके, त्या अगोदर आपण डिटेलमध्ये सांगणारच आहोत. डबल अकॅडमीमध्ये दिवाळी निमित्त सर्व विद्यार्थ्यांकरिता ऑफर ठेवण्यात आलेली आहे, 60% ऑफर आहे. तुम्हाला कोणतीही बॅच अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण असो वा शहरी असो किंवा सरळ सेवेची जर बॅच जॉईन करायची असेल तर 5000 ऐवजी फक्त 2000 रुपयामध्ये वर्षभराकरिता ICDS पोषण अभियान संगणक विषयासहित ही आपण सगळे विषय यामध्ये शिकवले जाणार आहेत. ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये अजून टॉपिक वाईज MCQ, PYQ घेतले जाणार आहेत. टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. ई बुक, नोट्स, लेक्चर अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी असणार आहे. आणि ज्यांचा लेक्चरचा टाइम आहे ते तुमच्या कामानंतर म्हणजे तुमचा अंगणवाडी सेविकेचा वेळ संपल्यानंतर 2च्या नंतर सगळे लेक्चर अरेंज केले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. तर आपला जास्त वेळ न घेता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरीची 272 पदाची आलेली आहे आणि ग्रामीणची 228 पदांची जी जाहिरात येणार आहे त्याकरिता आपण तयारी करत आहात. जाहिरात तुम्हाला सांगितलेली आहे, ग्रामीणची सुद्धा येणार आहे 2 ते 3 महिन्यानंतर, म्हणजे पुढच्या वर्षी तुमची एक्झाम होणार आहे. शहरीची सुद्धा सांगितल्याप्रमाणे जो GR प्रसिद्ध झालेला आहे त्यामध्ये सूट सुद्धा देण्यात आलेली आहे, वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. MSCIT प्रमाणपत्र नसेल तरी त्या महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत. ज्यांच्याकडे 10 वर्षाचा अनुभव आहे अंगणवाडी सेविका, त्या महिला भगिनी ज्यांचा 12वी उत्तीर्ण आहे, ज्यांचा 50 वर्ष वयोमर्यादा आहे, त्यांच्याकरिता ही एक सुवर्ण संधी असणार आहे. ग्रामीणला पण हेच नियम लागू राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा एक परीक्षेकरिता तुम्ही पात्र ठरणार आहात. त्याकरिता बघा आता बेस्ट बुक लिस्ट अभ्यास आपल्याला करायचा आहे. जे विषय आहेत अंतर्गत करिता 20 मार्काला मराठी आहे, 20 क्वेश्चन आहेत, 40 मार्क आहेत तुमचे, म्हणजे एक प्रश्न 2 गुणांकरिता विचारला जातो. सर्व वेळेला 10 प्रश्न आहेत, 20 गुण, तर मराठीचं वेटेज जास्त आहे, तर मग आपल्याला काय करावं लागणार आहे? बघा, मोराळंबे सरांचं बुक आहे मार्केटमध्ये अवेलेबल, किंवा तुम्हाला जर शॉर्ट नोट्स मोराळंबे सरांचं आहे, परंतु ते डिफिकल्ट आहे, समजायला अवघड आहे. तर डबल ओ अकॅडमीच्या नोट्स आपण 3 ते 4 पुस्तकाचा यामध्ये फातिमा शेख मॅडमचा असेल, मोराळंबे सरांचा असेल किंवा जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ऑथेंटिक बुक त्यामधल्या नोट्स काढलेल्या आहेत, तर डबल ओ अकॅडमीच्या नोट्स अवेलेबल आहेत, तुम्ही घेऊ शकता. इंग्लिशसाठी पालनसुरीचं असेल किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं आहे. आता वरचं सांगायचं राहिले, शब्दसंग्रहाकरिता बेस्ट मोराळंबे सरांच्या बुक सोबत येते किंवा के सागर पब्लिकेशन जर तुम्ही शब्दसंग्रहाचं जर बुक घेत असाल त्याच्या व्यतिरिक्त एकही प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जात नाही. त्यानंतर तुमचा विषय आहे गणित आणि बुद्धिमत्तेकरिता. बुद्धिमत्तेला अनिल अंकलकी असेल किंवा दांडेकरांचं बुक आहे, गणितासाठी सचिन ढवळे सरांचं आहे, बुद्धिमत्तेला सुद्धा ते रेफर करू शकता. आणि किंवा तुम्हाला जर सतीश वशेचं तुमच्याकडे ऑलरेडी असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यामधनं अभ्यास करू शकता. आता या सगळ्या नोट इंग्लिशचं असेल, मराठी गणित असेल किंवा बुद्धिमत्ता असेल, याच्या नोट्स आपल्या डबल अकॅडमीच्या उपलब्ध कमी किमतीमध्ये आणि शॉर्ट ट्रिक्सनुसार, ओके, चार्ट वगैरे सगळं तुम्हाला या ठिकाणी फ्लो चार्ट सगळे दिलेले आहेत, त्याचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी उपयोग होणार आहे. आता तुम्ही ज्याची वाट बघताय ICDS करिता, ICDS चं कोणतंच बुक मार्केटमध्ये अवेलेबल नाहीये. ज्या पुस्तिका असतील अंगणवाडीच्या, ज्या का महिला बाल विकासचं वेबसाईटवरून आपण जे काही स्कीम घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही अपडेट टाकलेला आहे नेटवरून, तर या सगळ्यांचा संच ICDSच्या नोट्सचा डबल अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. अपडेट नोट्सचा 600 रुपयामध्ये आहे आणि या नोट्सच्या व्यतिरिक्त एकही क्वेश्चन या ठिकाणी परीक्षेमध्ये आतापर्यंत आलेला नाहीये. पुस्तक मोठं आहे, 600 ते 700 पेजेस आहेत, परंतु तुम्हाला आता जर वाचायला सुरुवात केली तर एक्झाम होईपर्यंत तुमचा नक्की या ठिकाणी जो 30 प्रश्न आहे 60 गुणांकरिता अभ्यास चांगला होणार आहे. त्यानंतर आहे सामान्य ज्ञान, हा विषय मोठा आहे, व्हास्ट सिलेबस आहे. या ठिकाणी तुम्हाला स्टेट बोर्डचे म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्डचे 5वी ते 10वीचे बुक वाचून काढायचे आहे, त्यानंतरच मेन रेफरन्स बुककडे जायचं आहे. ओके, रेफरन्स बुक मध्ये बघा आता भूगोलसाठी के खतीब सरांचं के सागर पब्लिकेशनचं खतीब सरांचं बुक आहे. त्यानंतर इतिहासाकरिता कठारे किंवा जयसिंगराव पवार, गाठाळ सरांचं वाचू शकता किंवा 11वीचा इतिहास तुम्हाला वाचायचंच आहे. तिकडे मी 5वी 10वी सांगितलं, परंतु इतिहासाला 11वीचं बुक वाचायचं आहे. त्यानंतर राज्यघटनेकरिता बेसिक वाचल्यानंतर 11वी 12वीचं वाचायचं आहे. ते झाल्यानंतर रंजन कोळंबे सरांच्या बुकमधलं तुम्ही करू शकता. चालू घडामोडीसाठी पृथ्वी परिक्रमा मॅगझिन आहे, दर मासिक दर महिन्याला प्रसिद्ध होतं. लोकराज्य मासिक वाचा, 10 रुपयाचा आहे, बस स्टँडवर मिळून जाईल तुम्हाला किंवा तुमच्या बुक स्टॉलला मिळालं तर. एकदा तुम्हाला घेतलं त्याच्यावर तुम्ही जर वर्षभराचं 120 रुपये म्हणजे 10 रुपये महिना तर 120 रुपये 12 महिन्याचे पोस्टाने जर पाठवले तुमचा तुम्हाला पोस्टाने घरपोच हे 12ही महिने उपलब्ध होणार आहे. ओके, आणि सगळ्यात त्यासोबतच करंट अफेअर्स असेल, ICDS current अफेअर्सचा ICDS मध्ये सुद्धा फायदा होणार आहे. ज्या नवीन स्कीम, त्याकरिता लोकराज्य आणि लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स दोन्हीपैकी कोणतंही वर्तमानपत्र अभ्यासायचं आहे. बघा, त्यासोबतच स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत, आता लॉन्च झालेला आहे. एक एकच पेपर सुद्धा यांचा झालेला आहे. ज्यांना स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन करायची त्यांनी 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. जाता आता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अभ्यासाला सुरुवात. सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास आउटपुट त्यामधनं आपल्याला मिळालं पाहिजे. Thank you.